दिवाळीत गोड खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही चटपटीत आणि झणझणीत अशी गावरान पद्धतीची भेंडीची रस्सेदार भाजी दाखवणार आहे. मी ही माझ्या सासूकडून शिकलेली आहे आणि मी पहिल्यांदा त्यांनी ही भाजी केलेली खाल्ल्यानंतर खूप आवडलेली, तर म्हटलं चला आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. आणि रेसिपी करून पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे, हाईप करा. तर चला आता साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. देशी भेंडी आहे, स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची, मगच काटायची आहे. आणि जून भेंडी असेल तर त्याच्या बिया काढून घ्या, फक्त बियांची भाजी चांगली लागते. आणि हिरव्या मिरचीचे वाटण, हिरवी चिंच घालून एकदम झणझणीत चटपटीत भाजी खूपच मस्त लागते. म्हणूनच पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता. साहित्य पाहूया. जिरे एक चमचा, लसूण पंधरा सोळा पाकळ्या घेतलेल्या आहेत, खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आठ ते नऊ घेतलेल्या आहेत. थोडं झणझणीत चांगलं लागतं म्हणून मिरची कमीही घेऊ नका. या मिरच्या तिखट आहेत म्हणून मी आठ ते नऊ घेतलेत. तुम्हाला जसं आवडतील त्या हिशोबाने घ्या मिरच्या, तिखटच झालं पाहिजे म्हणजे चांगले लागतात. आणि हिरवी चिंच घ्यायची. हिरवी चिंच घे कशी उकळवून घ्यायची, भेंडी कशी भाजून घ्यायची हे सगळं योग्य पद्धतीने दाखवणार आहे. आणि खडे मीठही लागेल. जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि खोबरे आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चला आता बारीक करून घेऊया. जिरे घातलेले आहेत, लसूण खोबरं घेतलेलं आहे, बारीक करून घ्यायचे. आता जास्त बारीकी करायचे नाही, हे पहा जास्त बारीकी केलेले नाही, थोडं मोठं मोठं ठेवलेलं आहे, असंच वाटून घ्यायचे. थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी, दीड चमचा आहे. कोथिंबीर, याने बाइंडिंग चांगले येते रश्श्याला ज्वारीच्या पिठाने. कोथिंबीर आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आता मी तवा ठेवलेला आहे. तुम्ही तवा किंवा कढई ठेवू शकता. भेंडी भाजून घ्यायची आहे. भेंडी चांगली भाजून घ्यायची म्हणजे आपला रस्सा जो आहे ते चिकट होत नाही. भेंडी चांगली भाजून घेतली ना की व्यवस्थित म्हणजे रस्सा छान होतो, चिकट होत नाही. सारखं पर करपुनी द्यायची नाही, व्यवस्थित हलवून हलवून भाजून घ्यायची भेंडी. हे पहा मी आता छान भेंडी भाजून घेतलेली आहे. गॅस बंद के करते. आता भेंडी बाजूला साईडला ठेवूया.
आणि आता एक पातेलं चढवलेलं आहे, चिंच उकळवून घ्यायची, शिजवून घ्यायची आहे, चांगली शिजली पाहिजे. आणि शिजवून घेऊन गाळून घ्यायची आहे गाळणीने. स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघत राहा, खूप छान ही भेंडी बनते. तर चला आता शिजलेली आहे, गॅस बंद करूया आणि साईडला ठेवूया हे. मी आता गॅसवरती कढई चढवलेली आहे, लोखंडी कढई आहे, तुम्ही लोखंडी तव्यातही बनवू शकता. तेल घातलेलं आहे, तेल गरम झालं की आता आपण वाटून घालून घेऊया. वाटणी चांगलं भाजून घ्यायचं. आपली कच्चीच मिरची वगैरे आहे त्यामुळे मिरची सगळं चांगलं तेलात भाजून घ्यायची आहे. चांगलं भाजलं की टेस्टी लागते भाजी. आता हळद घालूया, अर्धा चमचा हळद. हळदी चांगली भाजून घ्यायची. हळद चांगली भाजली की आपण ज्वारीचं पीठ घालणार आहोत. ज्वारीचं पीठ तेलातच भाजून घ्यायचे, भाजी छान लागते. तेलात चांगली भाजली की आता आपण व्यवस्थित भाजून घेतलं ना की भाजी टेस्टी लागते. पाणी घालायचं, पाणी तुम्ही जास्त घालू नका, रस्सा थोडा पातळी जास्त करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही आपल्याला. आणि खडे मीठ टाकायचे, खडे मिठाने स्वाद चांगला येतो या भाजीला. आता हे थंड झालेलं आहे चिंचेचे पाणी, आपण आता हे छिलका काढून घ्यायचा आणि मॅश करून घ्यायचे आहे चिंच चांगली आपल्याला. तर हे पहा मी मॅश केलेले आहे, हाताने चांगली मॅश करायची. आणि आता गाळून घेऊया, भाजीतच गाळून घ्यायचं गाळणीने. शिजवली चांगली ना की मॅश होते चांगली. गाळणीनं गाळून घ्यायची. हे पहा मी गाळून घेतलेले आहे आता. आता हे चांगले शिजवून द्यायचे. आता उकळलेले आहे, उकळले की भेंडी टाकायची. उकळले आहे छान, उकळी आल्याशिवाय भेंडी टाकायची नाही, थंड पाण्यात बिलकुलच टाकायची नाही. तर आता शिजवून घेऊया. हे पहा किती छान बनते. शिजले का पाहूया. हे पहा शिजलेले आहे आता. जास्त उशीर लागत नाही, आपण भाजलेली भेंडी असते ना लगेच शिजते. कोथिंबीर घात घालायची शेवटी आणि गॅस बंद करायचा. भाजले आता शिजलेले आहे. तर चला आता सर्व करूया. हे पहा खूप छान बनते. हे पहा भाजी ना घट्ट जास्त आहे ना जास्त पातळ आहे, व्यवस्थित बनलेली अशीच बनवा. आणि आता कोथिंबीरने गार्निश करूया याला.
कोथिंबीर तशी मी घातलेली होती, पण गार्निश करायची छान वाटते वरून घातली की. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, रोटीसोबत, भातासोबत खाऊ शकता. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. बनवून पहा एकदा, खूप छान बनते. तर चला, धन्यवाद.